चणा पालक बनवण्यासाठी एक वाटी काळे किंवा मोसमी चणे घ्यायचे आहेत. हे पाच तास पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आणि चिरून घेऊया. आता यामध्येच एक वाटी दही ॲड करायचं आहे. आता हे मिक्सरला फिरून घेऊया. पालक मिक्सरमध्ये बारीक करून झालेला आहे. आता फोडणी करून घेऊया. गॅस चालू करून घेऊया. दोन टेबलस्पून तेल. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये मोहरी ॲड करूया. मोहरी तडतडली की लगेचच जिरा ॲड करायचं आहे. त्याचप्रमाणे एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलाय, आलं लसूण ठेचून घेतलंय. एक डहाळी कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता कांदा थोडा सॉफ्ट झालाय, यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो ॲड करायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता यामध्ये थोडासा हिंग ॲड करायचा आहे, हळद, घरचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर एक टेबलस्पून लाल तिखट आणि एक टेबलस्पून गरम मसाला वापरायचा आहे. जास्त काही दुनियाभरचे मसाले टाकायचे नाही, बस एवढंच पुरेसं आहे. आता तेल सुटायला लागलंय. आता पालक ॲड करूया. पालक म्हटलं की सगळेच नाकं मुरडतात. अशी काहीतरी भाजी केली की सगळे आवडीने खातात. मिक्सरचं भांडं धुवून घेऊया. आता यामध्ये चणा ॲड करायचा आहे. आता झाकण लावून तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्या झाल्या आहेत. कुकर गार झालेला आहे, उघडून बघूया. सुगंध तर एकदम अप्रतिम येत आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची. आता सर्व करूया. तर मंडळी, अशा प्रकारे चणा पालक तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.